नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, मी प्रशांत राऊळ Green Army एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. आवडला तर नक्की शेअर करा. नुकतीच आता अ, गुढीपाडव्याच्या सभेला श्री राज ठाकरेंनी एक विषय किंवा खरं तर बघायचं दोन विषय अ, चर्चेला घेतले. ते म्हणजे नदीच्या बाबतचा आणि वृक्षतोडीच्या बाबतचा किंवा जंगलतोडीच्या बाबतचा. अ, नदीच्या वरती तर एक वेगळा व्हिडिओ बनवेनच, पण अ, वृक्षतोडीच्या बाबतचा हा व्हिडिओ आहे. त्यांनी अंत्यसंस्कारासाठी होणारी जी वृक्षतोड आहे त्याच्याबाबतचा अ, विषय मांडला आणि खरंच खूप गंभीर विषय आहे. ह्याच्याबाबतचा आपण पिंपरी चिंचवडमध्ये जो अभ्यास केला किंवा जो आपण एक रिसर्च केला तो असा आहे की पिंपरी चिंचवडमध्ये रोज जवळपास पाच ट्रक लाकूड इतकं काढलं जातं आणि ह्याचा जर सप्लाय वर्सेस डिमांड बघितला तर ह्याच्यामध्ये फक्त अंत्यसंस्कार नाही आहेत. अंत्यसंस्काराला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाकूड लागतं ही खरी गोष्ट आहे, पण त्याच्याचबरोबर हॉटेल इंडस्ट्रीला लागणारं, बेकरी इंडस्ट्रीला लागणारं हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाकूड किंवा लाकडांवरती चालणारे जेवढ्या काही भट्ट्या आहेत ह्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड करून लाकूड सप्लाय करायला लागतं. त्यामुळे ह्याचा डिमांड वर्सेस सप्लाय आपण एक रिपोर्ट पालिकेला दिला होता, आयुक्तांबरोबर देखील याच्याबाबत बोलणं झालं होतं आणि आपण त्याच्यामध्ये त्यांना सजेस्ट केलं होतं की जेवढ्या काही पिंपरी चिंचवडमधल्या बेकरीज आहेत त्या ग्रीन एनर्जीजवरती ट्रान्सफर करा. दुसरी गोष्ट, जेवढे काही हॉटेल इंडस्ट्रीला, तंदूर इंडस्ट्रीला जे काय लाकूड लागतं तिथं देखील इलेक्ट्रिक तंदूर किंवा आजकाल जे चुलीवरचं स्वयंपाकाचं जे फॅड निघाला आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल इंडस्ट्रीला लाकूड लागतं आणि हे वृक्षतोडीतनं हे होतं. पण त्याच्याही पुढे जाऊन मला ह्या विषयात थोडंसं वेगळं मत मांडायचं आहे आणि ते असं आहे की आपली संस्कृती आणि आपलं जर पर्यावरण हे बघितलं तर ह्यांचं खूप जवळचं नातं आहे. आपले सर्व जे पर्या म्हणजे धार्मिक किंवा आपल्या ज्या संस्कृतीतल्या गोष्टी ह्या पर्यावरणाला धरूनच आहे आणि यालाच एक जोड देत एक सजेशन किंवा एक ह्याच्यामध्ये सूचना करू इच्छितो की आपल्याला एक काम करता येईल. ह्याच्यामध्ये जर लाकडांच्या ऐवजी काही पर्याय देता आला तर सगळ्यात महत्त्वाचीच गोष्ट आहे. पण आपण जे इलेक्ट्रिक विद्युत दाहिनीची गोष्ट करतोय, ह्या इलेक्ट्रिक विद्युत दाहिनीला जी वीज लागते ती पण कुठेतरी कोळसा खर्च करून म्हणजे कार्बन फुटप्रिंट जनरेट करून ती चाललेली आणि त्याच्यातनं फक्त त्या ठिकाणी प्रदूषण न होता अंत्यसंस्कार होतात. पण एकंदरीत जर बघितलं तर ह्या विजेच्या ह्याच्यावरती देखील जे आपण कोळसा खर्च करतोय किंवा कोळसा जाळतोय त्याच्याने प्रदूषण होतच आहे. मग ह्याला पर्याय काय, तर ह्याला पर्याय आपल्याला देता येईल तो म्हणजे गोरक्षणाचा. गोरक्षण आणि पर्यावरण संवर्धन करता करता आपल्याला आपली संस्कृती जपता येईल. ते कसं, लाकडं वापरायचे नाही हे तर अगदी बरोबर आहे, मग काय करता येईल तर गोकाष्ट, गायींच्या शेणापासून बनलेले ओंडके हे आपल्याला अंत्यसंस्कारासाठी वापरता येतील. आता ह्याचं जर पर्यावरणाच्या दृष्टीने जर मूल्यांकन केलं तर ह्या गाईच्या शेणाबरोबर जे आपलं बायोमास असतं, म्हणजे शेतीमधनं बाहेर पडलेलं झाडांचे पालापाचोळा म्हणा किंवा इतर इन्व्हेजिव्ह स्पीसीज जे आहेत, ठीक आहे, त्याचं जे काय आपल्याला बायोमास मिळणार आहे, हे बायोमास आणि गाईचं शेण हे जर एकत्र करून जर ओंडके बनवले, ज्याला आपण गोकाष्ट म्हणतो, तर एक खूप चांगल्या पद्धतीचा पर्याय आपल्याला याच्यामध्ये उभा करता येईल. आता दुसरी गोष्ट, टेक्निकली जर बोलायचं झालं तर ह्या गाईच्या शेणाच्या, ज्याला आपण गौरी म्हणतो, ह्याचा उष्मांक, ह्याची कॅलरिफिक व्हॅल्यू खूप चांगली आहे. त्यामुळे अंत्यसंस्कारामध्ये जी काय बॉडी असते ती जाळण्यासाठी जो काय उष्मांक पाहिजे तो त्याच्यामध्ये आहे. आपण होळीला देखील आपण गौऱ्या जाळतो किंवा अंत्यसंस्कारासाठी देखील गौऱ्या वापरतो, कारण त्याचा उष्मांक चांगला आहे. आता गौऱ्या वापरल्याने किंवा ह्याच्यानी काय फरक पडणार आहे, तर पहिली गोष्ट एकतर जे कोळसा उत्खनन करून कार्बन फुटप्रिंट जनरेट करून त्याच्यावरती वीज तयार करून अंत्यसंस्कार करण्यापेक्षा जर आपल्या गाईच्या शेणापासून जर ओंडके तयार करण्यात आले किंवा बायोमासपासून मिक्स करून जर ओंडके तयार केले, तर एक पहिल्यांदा तर आपल्या गोशाळांना किंवा गायींना एक शाश्वत उत्पन्न भेटेल. जे आज सहा हजार रुपयाचा खर्च एका अंत्यसंस्काराला येतो लाकडांचा, त्याच्याऐवजी तीन हजार चार हजारामध्ये हे होईल, हा हे सं अंत्यसंस्कार उरकले जातील. आणि हे जे बायोमास असतं किंवा गाईचं शेण असतं, हे नॅचरल कॉन्ट्रीब्युटर्स आहेत कार्बन्सचे, ठीक आहे. ह्याचा जो स्पॅन म्हणू शकतो, ठीक आहे, जी कार्बन लाईफ सायकल ही खूप छोटी आहे. कोळसा जो येतोय तो अनेक करोडो वर्षापासून तो जमिनीमध्ये गाडलेला गेला, तिकडनं तुम्ही ते कार्बन बाहेर काढताय. पण पृथ्वी तलावरती हे नैसर्गिक जे कार्बन कॉन्ट्रीब्युटर्स आहेत यांचा वापर आपण जर केला तर शंभर टक्के आपल्याला पर्यावरण म्हणजे झाडं वाचवता येतील. आपल्याला गाई किंवा सगळ्यात दुर्दैवी सांगतो, जी खोंड म्हणजे गाईला जे वासरं होतात त्याच्यात जे मेल असतं किंवा जी त्याच्यातली मेल किंवा ज्याला काल्फ म्हणतो किंवा ज्याला खोंड म्हणतो, हे मारून टाकली जातात का त्यांच्या सांभाळण्याचा खर्च आपल्याला परवडत नाही, किंवा गाई भाकड झाल्यानंतर ना त्या कसायांना दिल्या जातात कारण त्यांचं हे पण पण ह्यांच्या शेणापासनं एक उत्पन्न निर्माण करून आपल्याला गाई देखील वाचवता येतील, म्हणजे आपल्या परत संस्कृतीचं, आपल्या गोमातेचा सांभाळ करता येईल. त्याचबरोबर आपल्याला पर्यावरणाच्या दृष्टीने कमी कार्बन फुटप्रिंटमध्ये किंवा नॅचरल कॉन्ट्रीब्युटर्स कार्बन्सचे वापरून, ठीक आहे, आपल्याला हे ओंडके तयार करता येतील. प्लस आपल्याला वृक्षतोड संपूर्णतः थांबवता येतील. पण अंत्यसंस्काराचाच फक्त विचार करून चालणार नाही, तर अंत्यसंस्काराबरोबर जिथे लाकूड सप्लाय कुठे कुठे लागतं, फर्निचर इंडस्ट्री असू दे, हे तर काही गोष्टी आपण काही त्या शेतीमधनं येऊ शकतात, पण अंत्यसंस्कारासाठी, बेकरी इंडस्ट्रीसाठी, हॉटेल इंडस्ट्रीसाठी जी काही आपल्याला लाकडं लागतात ती आपल्या आजूबाजूने येतात. त्यामुळं आज मी मुंबईतच आहे, हा जर विषय लोकांपर्यंत पोहोचवता आला तर खूप चांगलं आहे. आणि राज ठाकरेंचं विशेष अभिनंदन, आभार की त्यांनी हा विषय चर्चेला आणला, त्यांचं मनापासून आभार. जर कधी चान्स मिळाला तर पर्यावरणाच्या अनेक विषयांवरती साहेबांशी चर्चा करता येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.